अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आंबोली येथील हिरण्यकेशी परिसरात अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या सत्तावीस बंगल्यांवरती प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली. सात तासात ही अतिक्रमण हटवण्यात आली. गेले वीस दिवस येथील ग्रामस्थांचं या अतिक्रमणाविरोधात आंदोलन सुरू होतं. ही अतिक्रमण हटवण्याची मागणी त्यांनी केली होती. अखेर आज सहा जेसीबींच्या सहाय्याने ही बांधकामं पाडण्यात आली. तर वनजमिनीत अतिक्रमण केलं असेल तर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून बुलडोजर फिरवला जाणार. हा केवळ ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी अशी माहिती प्रशासनानं दिली आहे.
मी चांगल्या कामाला अडकाठी आणत नाही. मी माझ्या लोकांना समर्थन करायला जर कोण किंवा माझ्या लोकांना लुबाडायला कोण पुढे येत असेल तर मी अडकाठी शंभर वेळा आणणार. आपल्या गावातल्या कोणाही घराला जर धक्का देण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न केला, तुमचा माणूस तुमच्या बरोबर आहे. हे सगळे पदाधिकारी तुमच्या बरोबर.
आंबोली चौकुळ आणि गेळेमध्ये कबुलायतदार प्रश्न गेले अनेक वर्ष आपण पाहतो. इथले ग्रामस्थ आपल्या हक्कांच्या जमिनीसाठी प्रत्येक सरकारकडे पोटतिडकीनं मागणी करतात, मात्र त्यांना यश कुठे मिळालेलं दिसत नाही. पण अनधिकृत अतिक्रमण इथे झाली आणि आज त्याच्यावर कारवाई होताना आपल्याला दिसते. आणि गेले वीस दिवस हीच सगळी मंडळी इथे आंदोलन करत होती, उपोषण करत होती, रात्रंदिवस आपल्या हक्काच्या जमिनीसाठी सरकार दरबारी न्याय मागत होती. असेच काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. स्वतः अण्णा केसरकर सुद्धा आज इथे आलेत या ग्रामस्थांना पाठिंबा देण्यासाठी. ह्या आधी सुद्धा ते येऊन गेले होते. काय सांगाल, तुमच्या ग्रामस्थांच्या लढ्याला आज कुठेतरी यश येत आहे? जी अनधिकृत बांधकामं होती ती आज हटवण्यात आली.
आज गेली एकवीस दिवस हा आमचा लढा चालू होता तिन्ही वाडीचा, रमाबाई नगर, गावठणवाडी आणि फौजदारवाडी. आणि त्या ग्रामस्थांना यश देण्यासाठी आज आमचे शिवसेनेचे शिवसेना बाळासाहेब ठाकरे हे आपले राऊत साहेब त्यांनी मोलाचा वाटा उचलला आणि सावंतवाडी मनसेचे अध्यक्ष केसरकर साहेब यांनी सुद्धा आम्हाला भरपूर म्हणजे या कामात मदत केली. त्याशिवाय ही मा माजी सैनिक सगळ्या संस्थाने वगैरे आम्हाला मदत केली आणि आज हे आमचं मन समाधान झालं. हे वीस दिवसात हे काम सगळं पाडून मोकळं झालं आणि आज आम्ही आंदोलन उठवलं, हे जाहीर आम्ही दिलं.
नक्कीच वीस महिने तुम्ही वीस दिवस आंदोलन केलं हे खरं, पण वीस महिने हे बांधकाम तिथे होत होतं, इथल्या प्रशासनाला ते दिसत नव्हतं का? तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, ही कसं आहे, ही ग्रामपंचायत आंबोली याने अनधिकृत नंबर दिलेले आहेत त्यांना, म्हणजे छोट्या खोपट्या आहेत पाच बाय आठच्या अशा, आणि त्यांना नंबर दिलेले आहेत आणि ते नंबर त्या त्या बांधकामाला लावणार, म्हणजे हे अनधिकृतच आहे ते महाराष्ट्र शासन. आणि ही म्हणजे गावचीच जमीन आहे, ही संपूर्ण गावची वहिवाटीची जमीन आहे आणि त्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलो होतो.
अ, अनेक नेते येतात, राजकीय मंडळी येतात, पण तो प्रश्न तुमचा काही सुटत नाहीये. जो इथल्या भूमिपुत्रांचा प्रश्न आहे तो प्रश्न प्रलंबित आहे.
तर काय आहे, आतापर्यंत बरेच नेते आलेत, बरेच राजकर्ते आले आणि आम्हाला आश्वासनं देऊन गेले. तर आम्ही आज वीस दिवस उप एकवीस दिवस उपोषण करतो आहे, पण प्रत्येक राजकारणी येतो आहे, आम्हाला सांगतो आहे आम्ही आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, पण प्रत्यक्षात कोणीही आम्हाला पाठिंबा करत नाही. पण आज आमचे विनायक राऊत, खासदार विनायक राऊत साहेब आहेत, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. पहिल्या दिवशी आले त्यावेळी आम्हाला त्यांनी सांगितलं मी तुमच्या पाठीशी आहे. पाठीशी आहे म्हटल्यावर आमच्या सर्व बंधू भगिनींना धीर मिळाला. धीर मिळाल्यानंतर मग आम्ही कंटिन्यू केलं. म्हटलं आम्ही हे आम्हाला म्हणत आहे, आम्ही हे जे उपोषण केलेलं आहे एकवीस दिवस ते हे पडल्याशिवाय आम्ही जे अतिक्रमण आहे आमच्या जमिनीत ते पाडल्याशिवाय आम्ही उपोषण मागे घेणार नाही. तर त्यांनी सांगितलं आम्हाला मी आणखी दोन दिवसात येतो आणि येऊन त्यांनी त्याप्रमाणे त्यांनी हे केलं. आणि संपूर्ण फॉरेस्ट खातं, महसूल खातं ह्यांना सगळ्यांना त्यांनी पत्र पाठवून जागं केलं. जस तसंच वीज खातं त्यांनासुद्धा त्यांनी पत्र पाठवून ते केलं. आणि आज त्यांनी वीज जोडणी वगैरे झाली आणि स हे फॉरेस्ट खात्याने सुद्धा आपली दखल घेतली आणि कार्य आपले कार्यक्रम सुरू केलं. आणि आज विसाव्या दिवशी हे कार्य आमचं संपन्न झालेलं आहे. त्यावेळी आमचे सगळे ग्रामस्थ आज खुश आहेत आणि आनंदात आहेत आणि ते सगळ्यां त्याच्यामुळे आमच्या बंधू भगिनी सगळ्या आया बहिणी सगळ्या खुश आहेत आणि त्याचा आम्हीसुद्धा खुश आहोत.
अ, महिलांचा खूप मोठा सहभाग यामध्ये दिसतो आणि महिला जास्त करून या आंदोलनामध्ये पुढे होत्या. एक महिला म्हणून काय सांगाल?
महिलांच्या सहभागामुळेच हे शक्य झालेलं आहे. आमचा हा लढा कोणाच्याही विरुद्ध नव्हता, तर आमच्या हक्काच्या जमिनीसाठी होता, आमच्या गावासाठी दिलेला लढा होता. आणि त्यामध्ये आम्हाला प्रशासनाने म्हणा किंवा आमच्या राजकीय नेत्यांनी जी साथ दिली त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे आभार मानते.
अ, नक्कीच अण्णा, गेले अनेक दिवस इथे जे काही चालू होतं आज ते अतिक्रमण हटवलंय. अशा अनेक अतिक्रमणं अजूनही आंबोली, चौकूळ, गेळे या भागात आपल्याला पाहायला मिळतात आणि प्रशासनानं म्हटलंय की आज फक्त हा ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे. प्रशासनाच्या या वेळकाढू धोरणाकडे किंवा इतकी वर्ष जर अनधिकृत बांधकाम वनजमिनीत होतंय तर प्रशासन डोळे झाकून गप्प का बसतंय?
आजचा हा जो प्रश्न आपला आहे तो प्रश्न कित्येक वर्षाचा आहे. कित्येक वर्ष इथला ह्या आंबोली गावातला शेतकरी, महिला असतील, तरुण असतील, मिलिटरीतले रिटायर झालेले जवान असतील, हे सगळे ह्या प्रश्नासाठी लढा देत आलेले आहेत. आणि जे जे शासनकर्ते सत्तेवरती येतात ते सगळे माणसं, सगळे पक्षाचे पदाधिकारी तुमचा प्रश्न आम्ही सोडवतो असं सांगत आलेले आहेत. कारण संस्थान काळापासून माझा संबंध या गावाशी आणि संस्थांशी आहे. त्यावेळीपासून जो आकारीपड जी जमीन जी कबलातदार जी गावकर म्हणून जी जमीन आहे, ह्या कबलातदार गावकर ह्यांची नेमणूक ही संस्थांनी केलेली होती आणि त्या संस्थांनी केलेल्या नेमणुकीनुसार एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत ते कबलातदार गावकरांचा व्यवहार आणि त्यांची गावातली राहणीमान, गावातले देणे गेलेले निर्णय हे सगळ्या ग्रामस्थांना योग्य प्रकारे होते आणि सगळे आन आनंदाने आणि गुण्यागोविंदाने नांदत होते. एक सरकार महाराष्ट्रामध्ये दुसरं आलं आणि त्याने एका रात्रीमध्ये महाराष्ट्र शासन त्या सातबाऱ्यावरती लावून टाकलं. ते लावल्याच्यानंतर एका बाजूला वन खात्याची जमीन, एका बाजूला त्याच सातबाऱ्यावरती महाराष्ट्र शासन आणि काही ठिकाणी ग्रामस्थांची नावं, अशा पद्धतीचा हा हे त्रांगडं निर्माण करण्याचं काम राजकारण करणाऱ्या सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्याचं त्रास आज इथल्या ग्रामस्थांना सगळ्यांना भोगावा लागतो आहे. कोण मोकळ्या मनाने आपलं स्वतंत्र घर बांधू शकत नाही आणि जे बांधले ते त्यांच्या डोक्यावरती आज टांगती तलवार आहे. मग ही तलवार थांबवणार कोण, तलवार बाजूला करणार कोण? मग आज ह्याच्यातून स्त्री शक्ती जागृत झाली. गावातली गावकर मंडळी असतील, गावातले सगळे बारा कबला कबलातदार असतील, बारा बलुतेदार असतील, ही सगळी मंडळी एकत्र आली आणि त्यांनी हा लढा उभारला आणि त्या लढ्यामध्ये त्यांना आज यश आलं. यश एवढ्यापर्यंत आलं आहे मर्यादेपर्यंत. बेकायदेशीर उभी केलेली श्रीमंतांची आणि गर्भश्रीमंतांची बेकायदेशीर पैसा कमवलेल्या लोकांची जे बिल्डिंगी बांधल्या त्या बिल्डिंगा आज जमीनदोस्त करणं शासनकर्त्यांना आणि शासनाच्या अधिकाऱ्यांना हे भाग पडलं आणि तोच ह्या लोकांचा आजचा या ठिकाणचा विजय खऱ्या अर्थानं आहे. आता याचा पुढची जी लढाई यांची आहे ही या ठिकाणी वनसंज्ञा लागलेली आहे, या ठिकाणी महाराष्ट्र शासन लागलेलं आहे, एका बाजूला कबलायतदार गावकर म्हणून आमचे अजूनही आहेत. मग यांच्या संदर्भातला जो लढा आहे तो अभ्यासपूर्वक नव्या विचारानं नव्या भरारी घेऊन यांना पुढे घेऊन जायचं आहे आणि त्या लढ्यामध्ये आमच्यासारखी ज्या शेतकरी संघटना आहेत त्या जिल्ह्यामध्ये राज्य करतायत, जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला संघटित करून त्याला न्याय देतो आम्ही. त्या सगळ्या संघटना या गावाच्या पाठीमागे नेहमी सदैव उभ्या राहिलेल्या आहेत, यापुढे उभे राहतील आणि आम्ही प्रसिद्धीसाठी काम न करता आम्ही लोकांना न्याय देण्यासाठी त्यांना कार्यात येऊन प्रवृत्त करण्याचं काम गेल्या बावीस दिवसामध्ये आमचे ह्या ठिकाणचे जुने जे शिवसैनिक आहेत, या गावातली प्रमुख मंडळी जी आहेत, ज्या महिला आहेत, ज्यांना माहिती आहे आमचे विचार काय आहेत आणि आपण कसं लढलं पाहिजे, त्या पद्धतीने हे वीस दिवस त्यांनी हा लढा लढला आहे. त्यांनी त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालं म्हणून आम्ही त्यांना सांगितलं तुमची एकजूट ही अशीच कायम ठेवा आणि कुठल्या प्रकारे या विषयामध्ये राजकारण येऊ देऊ नका आणि राजकारण जर कोणाला असेल तर त्याला घरी बसवा आणि तुमची कामं तुम्ही स्वतंत्ररित्या लढून यशस्वी करा आणि राजकीय पादत्राणे बाहेर ठेवा आणि ह्या पवित्र मंदिरामध्ये प्रवेश करा, हा त्यांना आम्ही संदेश या ठिकाणी दिलेला आहे.
नक्कीच गेले वीस दिवस ही सगळी ग्रामस्थ, हे सगळेच महिला मंडळी आपल्या हक्कासाठी आणि जी काही अतिक्रमण झाली होती ती हटवण्यासाठी उपोषण करत होती, आंदोलन करत होती आणि अखेर आज ही अतिक्रमणं हटवलेली आहेत. प्रशासन म्हणतंय इतरही जी अतिक्रमणं वना जागेत आहेत ती आपण हटवणार आहोत. नक्कीच त्याकडेही लक्ष असणार आहे. मात्र आंबोली, चौकुळ आणि गेळे ही विशेषतः देशासाठी लढणाऱ्या सैनिकांची गावं आहेत. या गावातनं सैनिक तयार होतात, शेतकरी इथले आहेत आणि ह्यांना प्रतीक्षा आहे ती आपल्या हक्काच्या जागेची, आपल्या हक्काच्या जमिनींची. जो कबुलातदार प्रश्न जो आहे तो अद्याप सुटलेला नाही आहे. अनेक सरकार आले, अनेक मुख्यमंत्री बदलले, प्रत्येकजण वेळोवेळी आश्वासनं देऊन गेले, मात्र इथल्या सैनिकांच्या कुटुंबांना, इथल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आज तगायत त्यांची हक्काची जागा इथे मिळालेली नाही. त्याच्यामुळे या लढ्यानंतर आता त्यांची हक्काची जागा प्रशासनानं, सरकारनं त्यांच्या स्वाधीन करावी अशा पद्धतीची मागणी ग्रामस्थांकडून होताना पाहायला मिळते. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसाद live, आंबोली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.